वाशिम जिल्हा सरसकट ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील खिडसे यांनी आज पदाधिकाऱ्यांसह कलेक्टरांना निवेदनाद्वारे केली. TV 24 मराठीसाठी गोपाल बोरकर, वाशिम.
देवेंद्र फडणवीसजी, तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या आमदार खासदाराचा पगार जर तत्काळ 2 महिन्याचाही बंद केला तर मी म्हणतो पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं कर्जमाफी होईल. तुमचा याचा पगार एवढा नसून मागील 10 वर्षा पहिले हा पगार 50 ते 80 हजारापर्यंतच होता. तुमचा सरासरी आता जर धरला तर 250% वाढ झाली तुमच्या पगारामध्ये. मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुम्हाला विनंती करतो की ज्या शेतकऱ्यावर हे डोंगर कोसळलेला दुखाचा, हे तुमच्या 2 ते 3 महिन्याचा पगार स्थगित करा आणि पूर्ण शेतकऱ्याचे कर्जमाफी करा.
काय मागणी आहे?
शेतकऱ्याचा ओला दुष्काळ साहेब शेतकऱ्यासाठी खूप कठीण झालेलं आहे. लाखो रुपयाचं खत, बी बियाणं जमिनीमध्ये पेरलंय, पूर्ण या पाण्यामुळे वाहून गेलंय. शेतकऱ्यांसाठी यानं आमचं तरी म्हणणं आहे की यावेळेस कर्जमाफी करायलाच पाहिजे.
ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे.